Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
संगमनेर तालुक्यातील पठार भागातील गावागावात विविध अवैध धंदे बोकाळलेत. या अवैध धंद्यातून कमी वेळात मिळणारा बक्कळ पैसा व त्या पैशावर मौज मजा करून व्यसनाधीन तरुणाई गुन्हेगारीच्या मार्गावर वाटचाल करत असून गुन्हेगारी प्रवृत्तीत वाढ झाली आहे. यामुळे महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला असून तर शेतीच्या वादातून होणाऱ्या जबरी हाणामाऱ्या, कौटुंबिक हिंसा, किरकोळ वादातून होणारे गुन्हे चव्हाट्यावर येत आहे. या सर्व घटनांनी घारगाव पोलीस स्टेशनच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून तर नागरिकांनी घारगाव पोलीस प्रशासनाच्या यंत्रणेवर नाराजी व्यक्त केली आहे. या सर्व अवैध धंद्यांना व्यसन ठोकण्याचं आव्हान पठार भागातील सुज्ञ नागरिकांनी घारगाव पोलीस प्रशासनाला केलं आहे. तर घारगाव पोलीस स्टेशनची जबाबदारी पेलवणारे पोलीस निरीक्षक संतोष खेडकर ॲक्शन मोडवर येणार का? हे सर्व आव्हान पेलवणार का? याकडे संपूर्ण पठार भागाचेच नव्हे तर संपूर्ण तालुक्याचे लक्ष वेधलं गेलं आहे. पठार भागातील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील दुतर्फा असलेली जेवणावळीच्या हॉटेलच्या नावाखाली या हॉटेल्समध्ये चालणारे अवैध धंदे, गावागावातील काही हॉटेल्स, दुकाने, टपऱ्या, चायनीजची दुकाने, गल्लीबोळातील घरांमध्ये अवैध देशी विदेशी बनावटीची दारू विक्री व गांजा तस्करी जोरदार सुरू आहे. काही गावातील नदीच्या कडेला झाडाझुडपात तर काही ठिकाणी उघडपणे चालू असलेला अवैध जुगाराचा धंदा व मटक्याचा धंदा, तर काही ठिकाणी केमिकलयुक्त ताडी, सरमाडी, गावठी दारू, हातभट्टीची दारू विविध मोठ्या प्रमाणात विक्री सुरू आहे. मुळा नदी पात्रात अवैध वाळू उपसा करून वाळू तस्करी केली जाते आहे. या अवैध धंद्यातून कमी कालावधीत बक्कळ पैसा कमवला जातोय. या पैशावर मौज मजा करत तरुणाई व्यसनाधीन झाली आहे. व्यसनाधीन तरुणाई दहशत पसरत असून यातून तरुणाई गुन्हेगारी प्रवृत्तीच्या मार्गावर वाटचाल करत आहे. काही तरुण मुले आपल्याजवळ गावठी कट्टे बाळगत असल्याचे दिसून आले. अवैध धंद्यांमुळे पठार भागात गुन्हेगारीच्या प्रवृत्तीवर वाटचाल करत असलेली तरुणाई दिसून येते, तर पठार भागाचा बिहार होत चालला आहे. गुन्हेगारी प्रवृत्तीत वाढ होत असून व्यसनाधीन तरुणाईकडून घडणारे गुन्हे, शेतीचे किरकोळ वादातून होणारी मारहाण, किरकोळ कारणातून टोकाला जाणारे वाद, कौटुंबिक वाद व हिंसा, विनयभंग, अत्याचार, खून, दरोडे, चोऱ्यांसारखे प्रकार समोर येत आहेत. यातून सामाजिक सलोखा बिघडला गेला आहे. तर गावागावात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते.
पठार भागात अल्पवयीन मुलींचे अपहरण व पळून नेण्याचे प्रमाण वाढले असून मुलींना शाळेत पाठवावे की नाही हा प्रश्न पालकांमध्ये निर्माण झाला आहे. तर मुलींचे अपहरण, धर्मांतर, लव जिहाद सारखे प्रकार घडत असल्याचे समोर आले आहे. महिलांचे विनयभंग, अत्याचार सारखे गुन्हे दाखल होत आहे. यामुळे अल्पवयीन मुली, किशोरवयीन मुली तर महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. घारगाव पोलीस स्टेशनची जबाबदारी सांभाळणारे जबाबदार अधिकारी व कर्तव्यावर रुजू असलेले पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे, तर नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. पठार भाग बिहारच्या वाटेवर मार्गक्रमण करत असून पोलीस निरीक्षक संतोष खेडकर कशाप्रकारे या अवैध धंद्यांना व्यसन ठोकणार हे येणारा काळच ठरवेल. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Ghargaon.
असं ऐकलं की या घारगावमध्ये गोहत्या मोठ्या प्रमाणात होते किंवा गोहत्येला प्रोत्साहन दिलं जातं. या घारगावमधून गाईचे ट्रक रवाना केले जातात. पोलिसांची ऍक्शन कधीही चांगली नसते, परिणामकारक नसते, प्रभावी नसते. मी असं ऐकलं की या घारगावच्या परिसरामध्ये गांजा तस्करी, ट्रक तस्करी चालू आहे आणि युसुफ चौगुले नावाचा एक नालायक माणूस, हा गुंड, हा या सगळ्या प्रकरणाचा सूत्रधार आहे. आणि इथले जे पोलीस इन्स्पेक्टर आहेत खेडकर साहेब, मी तुम्हाला सांगू इच्छितो की इथं जर गुन्हेगारीचं जाळं निर्माण झालं असेल, ड्रग तस्करीचं जाळं निर्माण झालं असेल, लोक व्यसनी बनले असतील, लव जिहादच्या केसेस घडत असतील, गाईचं रक्त सांडलं असेल, तर खेडकर साहेब तुम्ही तुमचं काम नीट करत नाही, तुमची जबाबदारी तुम्ही पार पाडत नाही, इन्स्पेक्टर म्हणून तुम्ही नापास आहात. या ठिकाणी जे पोलीस अधिकारी आलेले आहेत, वरिष्ठ पोलीस अधिकारी, डीवायएसपी आलेले आहेत, ऍडिशनल एसपी आलेले आहेत, त्यांना मी सांगतो आजच खेडकर साहेबांची उचल बांगडी झाली पाहिजे. कारण मी अनुभव घेतला, 5 दिवस लागत नाहीत.
मी डेप्युटी साहेब इथं आलेला आहे. साहेब, या ठिकाणी मी आम्हाला सर्व समाजाने विनंती करतो की आपण या ठिकाणी आम्हाला चांगला पोलीस निरीक्षक द्या. आम्ही वर्षभर पाहतोय वनकुटे अकलापूर बोरदरी 40 बोरच्या मोठ्या चोरीला गेल्या. अद्याप कोणत्या प्रकारच्या चोराची शोध लागले नाही. हे आता हे होता कामा नये आणि म्हणून हे प्रकार थांबवण्यासाठी पोलीस सुद्धा या ठिकाणी तपास.
आणि म्हणून आपण खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी अतिशय स्पष्टपणे सांगतो, पोलीस खात्याला मी आव्हान देतो की आपण सुद्धा या घटनांना जबाबदार आहात. याचं कारण अवैध धंदे या ठिकाणी पठार भागात.
माजलेले आहेत. अवैध धंदे या ठिकाणी पुष्कळ प्रमाणात माजलेले आहेत आणि हे धंदे करणारी ही लोक आहेत आणि याच्यातून आपले हिंदू मुलं सुद्धा त्या ठिकाणी ओढली गेलेली आहेत. मी सर्व हिंदू बापांना, त्यांच्या कुटुंबियांना सांगतो की या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारचे अवैध धंदे करणार नाही मुलं, यासाठी काळजी घेतली पाहिजे. मी खेडकर साहेबांना विनंती करेल, खऱ्या अर्थाने या ठिकाणी अनेक अवैध धंदे, अनेक प्रकारचे धंदे चालू आहेत. जे वरिष्ठ पोलीस अधिकारी असेल त्यांना मी विनंती करतो की आपण खऱ्या अर्थानं या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. हा घारगाव पोलीस स्टेशनचा भोंगळ कारभार थांबला पाहिजे. या ठिकाणी आमच्या आया बहिणी जर त्या ठिकाणी केस घेऊन गेल्या तर NC देण्यासाठी पैसे द्यावे लागतात. अतिशय खेदाची बाब, NC देण्यासाठी 2-3 दिवस आणि कुठली NC साहेबांना विचारल्याशिवाय दिली जात नाही. आणि यामुळं त्या ठिकाणी हे सगळे सगळे हप्ते देऊन धंदे चालू आहेत, हे कुठेतरी थांबले पाहिजे. आणि यामुळे या अवलादी बोकळलेल्या आहेत, हे ध्यानात ठेवा. हे
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.